नुकत्याच पार पडलेल्या अहमदनगर लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी बाजी मारत विजय मिळवला. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांनी राज्यातील सर्व कार्यकर्त्यांची मुंबई येथे बैठक घेऊन विजय साजरा करून बैठकीमध्ये काही प्रमुख पदांवर कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विमुक्ती जाती जमातीच्या अहमदनगर जिल्हा उपाध्यक्षपदी शेगाव तालुक्यातील नागलवाडी येथील बंजारा समाजाचे माजी सरपंच संजय वडते यांची निवड करण्यात आली असून निवडीचे पत्र जिल्हाध्यक्ष दत्ता डोकडे यांनी देऊन संजय वडते यांना सन्मानित केले.
माझं मी संजय वडते, माजी सरपंच नागलवाडी. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा व्ही जे एन टी सेल अहमदनगर जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी निवड झालेली आहे. माझी निवड राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसेच व्ही जे एन टी सेलचे प्रदेशाध्यक्ष हिरालालजी राठोड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये काही निवडक कार्यकर्त्यांची बैठक झाली. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षाला जे काही घवघवीत यश मिळालं त्याचा आनंदोत्सव साजरा करत असताना प्रदेश कार्यालयामध्ये या ठिकाणी निवडक कार्यकर्त्यांची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या निवडीमध्ये या प्रदेश कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये कार्यकर्त्यांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त करण्यासाठी काही निवडक सूचना करण्यात आल्या. त्याचबरोबर या निवडीमध्ये प्रामुख्याने पक्ष हरीशजी भारदे साहेब, त्याचबरोबर पाथर्डी तालुका अध्यक्ष शिवशंकरजी राजळे, माझे सहकारी मित्र, गावाकडील सर्व सहकारी मित्र यांनी माझं त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये अतिशय दुर्गम डोंगराळ भागामध्ये तांड्यावाडी वस्त्यामध्ये पक्षाची विचारधारा पोहोचण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शेवदा शेवगाव पाथर्डीमध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा आमदार कसा होईल या ठिकाणी मी विशेष प्रयत्न करणार आहे.